नमस्कार, अंजली स्पेशलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते सांगणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा सर्व पार्ट मी शिवून घेतलेले आहेत. मागचा भाग, पुढचा भाग तयार केलेला आहे, बाही तयार केलेली आहे. बऱ्याच मैत्रिणींचं असं असतं की त्यांना ब्लाऊज खूप छान शिवता येतो आणि छान शिवलेला असतो, फिनिशिंगमध्ये शिवलेला असतो, पण फिटिंगमध्ये गडबड होते, चुन्याच येतात, कधी शोल्डर पुढे उतरते. तर अशा वेळेस तुम्ही फिटिंग कशी केली पाहिजे. तर आता मागच्या साईडला डिझाईन आहे, तर मी गळ्याला समोरच्या साईडने गळपट्टी लावून घेतली. त्याचबरोबर बाही लावायच्या पहिले कोणती काळजी घ्यायची, तर या ठिकाणी बघा मुंढ्यामध्ये पाव इंच जास्त झालेला आहे मागच्या भागाला, तर असं चेक करून घ्यायचं. त्याचबरोबर शोल्डरला सुद्धा बघा जोडताना गळ्याची जी पट्टी आहे, आपण गळपट्टी लावलेली आहे, तर मागच्या साईडला दुमडून शोल्डर जोडून घ्यायची. या ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही. एकदम सावकाश दाखवते तुम्हाला की जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात येईल. त्यानंतर असं पलटून घ्यायचं. मग त्यावेळेस काय होतं, जी गळपट्टी आपण लावलेली आहे ती मा आतल्या साईडला जाते आणि त्याच्यानंतर पाव इंचावरती अशी समोरच्या साईडला शिलाई द्यायची. एकदम सहज समजेल असं तुम्हाला सविस्तररित्या मी माहिती देते. तर जे कोणी नवीन आहेत, लाईक केलं नसेल लाईक करा, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आता या ठिकाणी बघा लावून घेतली, त्याचबरोबर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला तशीच शोल्डर जोडून घ्यायची. मग आता या ठिकाणी सुद्धा चेक करायचं, तर या ठिकाणी बघा पाव इंच नाही पण थोडासा कपडा जास्त आहे, तर तो सुद्धा कट करून घ्यायचा. आता शोल्डर एक एकमेकांवरती ठेवायची आणि समोरील जी गळपट्टी आहे ती मागच्या साईडला पलटवायची आणि या ठिकाणी लॉक करायला विसरायचं नाही. प्रत्येक ब्लाऊजला या ठिकाणची शिलाई तुम्ही बारकी ठेवत जावा. पूर्ण आपल्या ब्लाऊजचा जो आपण फिटिंगमध्ये शिवतो तर याच्यावरती ताण येतो, तर या ठिकाणची शिलाई तुमची बारकी असली पाहिजे याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर आपली बरोबर शोल्डर बसली का नाही चेक करायचं. त्यानंतर आतल्या साईडला गळपट्टी दुमडून त्याच्यावरती पाव इंचावरती शिलाई द्यायची. मग तुम्ही हे कडेला देऊ शकतात किंवा पाव इंचावर देऊ शकतात. पाव इंचावर जर दिली तर तुम्ही हातशिलाई करून घ्या आणि ही जी पाव इंचावरची शिलाई आहे ती तुम्ही उसवून टाकू शकतात.
तर या ठिकाणी बघा बरोबर मी पाव इंचावरती शिलाई केली आणि या ठिकाणी लॉक केलं. जर तुम्हाला हातशिलाई करायची असेल तर लॉक करायची गरज नाही. आता शोल्डरला सुद्धा या ठिकाणी बघा थोडासा पाव इंच कपडा आहे तर तो मोंढ्याला गोलाईमध्ये कट करायचा. दोन्ही साईडनी सुद्धा मी हे कट करून घेते. मोंढ्याला बरोबर गोलाई आली पाहिजे अशा पद्धतीने जो एक्स्ट्राचा कपडा आहे शोल्डरचा तो कट करायचा. आता बाही जोडायची आहे तर तो मी कपडा कट करून घेतला एक्स्ट्राचा असलेला. आता मी बाही बरोबर बसते का कमी पडते का जास्त होते ते चेक करते. तर या ठिकाणी जास्त झालेली आहे तर जास्त झाल्यानंतर बरोबर तेवढं घ्यायचं आणि त्याचे दोन भाग करायचे आणि बाही तेवढी पुढे ठेवायची. काही काही वेळेस बाही कमी पडते तर कमी पडत असेल तर किती कमी पडते त्यानुसार बाही ठेवायची, जास्त झाली तर तेवढी बाहेर ठेवायची आणि जोडून घ्यायची. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही नवीन सांगितलेलं असतं, तर तुम्ही बाकीचे पण व्हिडिओ बघत जा. त्याचबरोबर या ठिकाणी बघा डबल टिप मारायला विसरायचं नाही. आता या ठिकाणी बघा बाही जोडून घेतली. आता आपल्याला साईडचं जोडून घ्यायचं आहे. तर साईडला आपल्याला फिटिंगची मापं टाकायच्या पहिले आपल्याला साईडची आधी एक पाव इंचावरती शिलाई घ्यावी लागते, तर ती शिलाई घ्यायची मारून. त्याचबरोबर या ठिकाणी बघा जो आपला एक्स्ट्राचा बाहीचा कपडा आहे तर तो बाहेर जातो आणि बरोबर खालची जेवढी बाही उंची आहे तिथपर्यंत आपल्याला अशी शिलाई करायची आहे. तर एकदम मी सावकाश आरामात तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवत आहे. आणि हा एक्स्ट्राचा कपडा असा कट करून टाकायचा. आता दुसऱ्या साईडनी बाही लावून घ्यायची. तर बाही लावून घेतली, साईडनी सुद्धा जोडून घेतलेला आहे. आता फिटिंगचं माप टाकायचं. आता कमरघेर घेतो तर तुमचा कमरघेर किती आहे त्यानुसार या ठिकाणी कमरघेर घ्यायचा. या ठिकाणी तेहतीस आहे तर मी तेहतीस घेऊन उरलेल्या भागाचे चार भाग केले. परत ते चार भाग असे मोजून घ्यायचे, तर जेवढे येतील तेवढे त्यावरती आपल्याला बरोबर कमरेच्या साईडला मार्किंग करायचे. तर या ठिकाणी मी दीड इंचावरती दी सव्वा ते दीड इंचावरती मार्किंग केली. आता मोंढा फिटिंग, आता मोंढा फिटिंग प्रत्येकाचा वेगवेगळा येतो, तर तुमचा किती आलेला आहे त्यानुसार आपल्याला या ठिकाणी मग या ठिकाणी कपडा हे थोडासा टाईट खेचायचा आणि बरोबर मार्किंग करायची. तर या ठिकाणी साडेआठवरती मार्किंग केली. बाही उंची जास्त आहे तर या ठिकाणी बघा तुमच्या कोपऱ्याच्या खालच्या साईड खालीपर्यंत आपली थ्री फोर्थ ही बाही आहे, त्यानुसार घेर घ्यायचा. तर या ठिकाणी बघा मी पाच इंचावरती मार्किंग करते. दुसऱ्या साईडने सुद्धा त्याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायची. तर ही मार्किंग आपली सेम आली पाहिजे. कमरेमध्ये सुद्धा बरोबर माप आलं पाहिजे, मोंढ्यात सुद्धा बरोबर माप आलं पाहिजे. एखाद्या वेळेस बाहीला माप खा जे आपण बाही दंडघेर घेतो किंवा आपली बाही जेवढी उंची आहे तर या ठिकाणी लूज असेल तर चालतं, पण मोंढ्यात आणि कमर घेराला लूज नको. जर कमर घेरामध्ये लूज झाला तर ब्लाऊज पुढच्या साईडला ओघळतो आणि जर मुंढ्यामध्ये ब्लाऊज लूज झाला तर मागच्या पुढच्या भागाला चुन्या येतात. तर ही काळजी घ्यावी लागते, म्हणून फिटिंग व्यवस्थित करायची, बाही व्यवस्थित जोडायची. तर ज्या बऱ्याच महिलांना ब्लाऊज शिवता येतो पण फिटिंग जमत नाही किंवा मोंढ्यामध्ये चुन्या येतात, ब्लाऊज समोरच्या साईडला ओघळतो, तर ही त्यांची का ब्लाऊजमध्ये ज्या चुका होतात तर हा व्हिडिओमध्ये जे सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज शिवला किंवा फिटिंग केला तर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. एका महिलेने एक ब्लाऊज टाकलं तर ती दुसऱ्या वेळेस तुमच्याकडे चार ब्लाऊज शिवायला देईल हे नक्कीच. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊजची फिटिंग केली. तर पूर्ण आता आपण ब्लाऊज बघूया कसा झाला आहे. तर मोंढ्यामध्ये पण बघा बरोबर झालेला आहे, खाली वर दिसत नाही, कुठेही चुन्या आलेला नाही. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला तर तुम्हाला लेस लावायची असेल तर लेस लावू शकतात, खूप छान दिसतो लेस लावल्यानंतर. अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फिटिंग दाखवलेली आहे. तर ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.